पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 व 2 मध्ये माजी नगरसेवक लखन चौगुले यांच्या संयुक्त विद्यमानानं काल पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे भाग्यविधाते तसेच ज्यांना पाणीदार आमदार म्हणून संबोधलं जातं ते म्हणजे आमदार समाधान आवताडे व विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 1 व 2 मधील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण काम मंजूर करत उद्घाटन करण्यात आलं. खरं तर माजी नगरसेवक लखन चौगुले यांनी आपल्या प्रभागात वेळोवेळी रस्ते असतील, पाणी असतील याबाबत नेहमी कार्यतत्पर असल्याचं दिसून आले. एवढंच नाही तर फक्त आपल्या प्रभागापुरतं काम मर्यादित न ठेवता इतरही प्रभागात कामं मंजूर करत आपल्या कार्याचा ठसा उमटवला. त्यामुळे कदाचित याही वेळी जनतेमधून पुन्हा एकदा नगरसेवक पदावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली जाते. यावेळी भैया कळसे, भावी नगरसेवक रामभाऊ चौगुले, दीपक चौगुले, भारत चौगुले, विजय चौगुले, पिंटू धोत्रे, महादेव धोत्रे, दिनेश चव्हाण, सूर्यकांत चौगुले, प्रशांत घोडके, गणेश कुंभार, विजय कुंभार, अक्षय कुंभार, सचिन धोत्रे, अक्षय चौगुले, रणजित चौगुले, श्रीकांत चौगुले, मिथुन चौगुले, लिंगा सोनवलकर, ऋषिकेश यासह आजी माजी नगरसेवक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.